आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.
महाबळेश्वरचे वेण्णा लेक पूर्ण क्षमतेने भरले. सांडव्यावरून वाहू लागले पाणी. शहर व परिसराला पावसाने झोडपून काढले असून पावसाची रिपरिप सुरू आहे. गेल्या दोन दिवसांपासून महाबळेश्वर तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने महाबळेश्वर पांचगणीकरांची तहान भागविणारे व नौकाविहारासाठी प्रसिद्ध असलेला वेण्णा तलाव तुडुंब भरला. वेण्णालेक सांडव्यावरून पाणी वाहू लागले आहे. मुसळधार पाऊस सुरू असून वेण्णालेकसह परिसरात सर्वत्र दाट धुके पाहावयास मिळत आहे. धुवाधार पावसात हौशी पर्यटक वेण्णालेक परिसरात रेनकोट, छत्री घालून सेल्फी घेताना पाहावयास मिळत आहे. मुसळधार पाऊस, दाट धुके, वारा अशा वातावरणात पर्यटक गरमागरम भजी, आलेदार चहाचा आस्वाद घेताना पाहावयास मिळत आहेत.